पाठीमागे बघू शकता इकडे आमचं घर आहे टाकीपाशी. तर आता आम्ही चाललोय अकोल्याला. तर आणि तुम्ही असंच ब्लॉग बघत राहा. तर इथं आमचं घर आहे पाण्याची टाकी. तर इथं बी एस एन एलचा टावर आहे. तर दिनुभाई ड्रायव्हर आहे आज. तर बघू आता. तर गाईस आता आम्ही चाललोय. तर दिनुभाई आता गाडी स्टार्ट करणार आहे. तर बघू आता.
पहिले चालू राहिलं.
तर इथं बघू शकता तुम्ही गाव आहे आमचं. खतरनाक आहे गाईस. इथं आमच्या रस्त्याचं सुद्धा काम चालू आहे. तर इकडे पाण्याची टाकी आहे वरती, तर बघू शकता. तर इथं हा मोठे हायवे होणार आहे. तर हे बघू शकता तुम्ही आमचं गाव आहे हिवरे गाव. वा, तर आमच्या इथं एक मुलगा पण चाललेला आहे सायकलवर. तर इथं काहीतरी चालू आहे आईस. तर इथून गावात जाण्यासाठी रस्ता, अरे रे रे रे, तर इथं रस्ता साफ करायचं काम चालू आहे गाईस. तर बघू शकता किती दूर उठली. तर गाईस बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे रस्ता साफ करायचा असतो. तर इथं शाळा आहे, तर मुलं पण हे करत तरी गाव आहे आमचं. तर गाईस तुम्ही बघू शकता आता इथून आम्हाला या रस्त्याने जायचंय. थोडा खराब रस्ता आहे पण काही विषय नाही गाईस. तर बघू आता दिनूभाई ड्रायव्हर आहे. तर इथं मुलांची पण शाळा सुटलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर बघू आता त्यांचं काय रिॲक्शन आहे, ते हात करू राहिले. तर इकडं बघू शकता इथं आमची शाळा आहे. तर इथं बघू शकता इथं आमची शाळा आहे खतरनाक मध्ये. तर हे मुलं पण चाललेले, तर त्यांची शाळा सुटलेली आहे वाटतं. सुटली का रे शाळा? तर सुटली. तर मुलांची शाळा सुटलेली आहे, काही विषय नाही. तर इथं शाळा आहे. तर आता इकडं पुढे जाणार आहे. इकडं पण मुली चाललेल्या आहे, बघू शकता तुम्ही. तर इथं चाललेलं आहे, बघू शकता तुम्ही. काय करा मुलींनो, तर बघू शकता माझ्या पाठी तर इकडं पुढं पण आहे, तर ते रस्ता बंद आहे ती नाही, बघू शकता तुम्ही. तर ते पेपशा भेट चाललेले. तर इकडं मुलं आहेत पुढे, तर मुलं पण चाललेले आहे. तरी मुलं चाललेले बघू शकता तुम्ही. पेप्सी नाही पिते का रे? तर हे नाही पेप्सी पिते. तर गाईस माझ्या पाठीमागे बघू शकता इकडं. तर इथं आमच्या हिवऱ्याचा पूल आहे गाईस, तर तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आमच्या नदीला पाणी नाहीये कारण उन्हाळा असल्यामुळं. तर इथं पण चार मुलं चाललेले आहे, काही विषय नाही गाईस. तर बघू शकता मुलं चाललेले माझ्या पाठीमागे. हेच आमचा पूल आहे गाईस, पण आता सध्या पाणी नाही, बघू शकता तुम्ही. तर इकडं नदी आहे गाईस, खतरनाक नदी आहे. तर असे तर इथे तर दोन मुली चाललेल्या आहेत. तर आमच्या गावची शाळा सुटलेली आहे, काही विषय नाही गाईस. तर बघू शकता अशा प्रकारे. तर इथं कोंबड्याची चाळ सुद्धा आहे. तर इथूनच आपण पुढे जाणार आहे आता. तर आमच्याकडे असे रस्ते नाही का तुम्हाला मुलंच भेटतील, कारण आता चार वाजले ना, शाळा सुटली. काही विषय नाही. बघू शकताय मुलं नाही शाळेतून चाललेले घरी. आता त्यांचं घर लिंबाची वाडी म्हणून त्यांची आहे. आपला दिनूभाई ड्रायव्हर आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं मोरघास करायचं काम चालू होतं. तर बॅगा तर गाईस नजारा बघू शकता, खतरनाक नजारा आहे गाईस. तर गाईस आता भेटू आपण तामगडवाडीमध्ये गेल्यावर, काही विषय नाही आहे. क्रिकेट चालू आहे, तुम्ही बघू शकता इथं क्रिकेट चालू आहे. तर काय तिथं क्रिकेट चालू आहे, तुम्ही बघू शकता. इथं खेळायचं काम चालू आहे, त्यांचं प्रॅक्टिस चालू आहे वाटतं. तर इथं एक डान्स करत आहे, तर डायरेक्ट तो खतरनाक असल्याचं खेळायचं सुद्धा काम चालू आहे. तर आम्ही खतरनाक जाऊ तामकडवाडीमध्ये काही विषय नाही काही. तर बाबा पण आलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर बाबा पण चाललेले आहे काहीतरी. काय आपल्याला तिकडे जायचंय आता तामकडवाडीमध्ये, काही विषय नाही. भेटू आता आपण तामकडवाडीमध्ये गेल्यावर. तामकडवाडीच्या जवळ पोहोचलेलो आहे. तर बघू आता इथं मी तुम्हाला वाट दाखवायचा प्रयत्न करत आहे, तर बघू शकता हीच ती तामकडवाडी खतरनाक. तर इथं दुकान सुद्धा आहे गाईस. तर इकडं मंदिर आहे. तर आम आमच्याकडचा रस्ता तुम्ही बघू शकता, डायरेक्ट असे दगडचे डायरेक्ट भरपूर मोठमोठ्या डायरेक्ट दगडच आहे, त्याच्यावरून गाडी चालवायला तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला मी गाडीचा चौका पण दाखवतोय, बघू शकता. असेच व्हिडिओ बघत राहा.
कसं आहे बरं आहे गाईस इथं खतरनाक. तर इकडून गावाला घेऊन आमच्याकडे अशा प्रकारे गाडी गाडी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. खतरनाक ड्रायव्हर आहे चांगला दांड आहे गाईस, कारण आमच्याकडे असे दांडगे ड्रायव्हर लागत आहे जाडे जुडे. आमचे काय आमच्या हाडके दिसते, आमचं काय विषय नाही, आमच्याकडे टू व्हीलर आहे त्याच्यामुळे. तर गाईस आता आपल्याला जायचंय मेन खांडी पशी. तर काय आहे गाईस भेटू आता मेन खांडी पशी गेल्यावर. तर गाईस सीट बघू शकता, रस्ता बघू शकता गाईस, किती भयानक रस्ता आहे.
गाडी चालवणार.
हा तर काय तर म्हणतोय, पण आवाज नाही का वाऱ्याचा आवाज आहे गाडीवर, डायरेक्ट असा वाऱ्याचाच आवाज येतोय. आता पाहू शकता शंभरच्या वर आहे, पाहू शकता तुम्ही. डायरेक्ट गाडीचा टायर वाजतोय, कारण की आमच्याकडे दगडाशिवाय पर्यायच नाही. डायरेक्ट डोंगराला उन्हाळ्यामध्ये डायरेक्ट कुसाळ आहे, बघू शकता तुम्ही. तर काय जे झाड कशाचे तुम्हाला माहिती आहे का? कुरडूचे झाड आहे, कुरडू. तर आता वाळलेले, तर इकडून सूर्य असल्यामुळे काय एवढं खास दिसत नाही, पण काही विषय नाही. तर गाईस ते खिंडीपाशी मंदिर आहे, तर तिथंच आपण चाललेलो आहे. तर बघू शकता खिंडी आहे का, तिथं मंदिर आहे गाईस. तर तिथून आपण जाणार आहे. तर असंच आपलं. तर गाईस बघू शकता इथं मंदिर किती छान आहे. तर इथं मेनाईचं मंदिर आहे. तर इथं ठाकरवाडे बारीकशी, बाकीचे काही ठाकर त्या डोंगराकडे राहतात. तर गाईस बघू शकता तुम्ही देवीची खिंडी, मेन खिंडी आहे. तर बघू शकता नजारा गाईस, खतरनाक आहे की नाही नजारा, पण एक नंबर. तर गाईस खूप छान असं मंदिर आहे. तर इकडं दिसतंय खोरा आहे हा. गाव खोरा म्हणतात त्याला. तर तुम्हाला वरकरवाडी पण दाखवणार आहे पुढे गेल्यावर. ते दिसतंय डायरेक्ट तिथं जाऊन झाड आहे, बघू शकता डायरेक्ट वाळून गेलेलं आहे. एवढं फार काय दिसणार नाही नाही गाईस. तर गाईस आम्ही कावर खोऱ्यामध्ये पोहोचलेलो, तर इथं पण काहीतरी कार्यक्रम आहे वाटतंय, बघू शकता तुम्ही. तर इथं सुद्धा काहीतरी कार्यक्रम आहे गाईस. तर हाच तो कावर खोरा आहे, तर इकडं पण बघू शकता तुम्ही. तर इथं डायरेक्ट ठाकरवाडी आहे आपण. तर इथं शाळा आहे गाईस, ते आता सुटलेले आहे. तर हीच ती शाळा आहे गाईस लहान मुलांची, तुम्ही बघू शकता इथं. तर हीच बघू शकता.
तर बघू आता देवठाणमध्ये गेल्यावर काय विषय नाही, असंच ब्लॉग बघत राहा तुम्ही. तर इथं गाईस खडी केशर पण आहे, ते पण दाखवत आहे तुम्ही कसं खडी केशर. तर गाईस ते खडी केशर इकडे आहे वरती, तर रस्ता पुढून आहे. तर गाईस इथून आहे तो रस्ता खडी क्रेशर कडे जाण्यासाठी. तर इथंच वर आहे तो खडी क्रेशर इथं. तर अजून इकडे खाली खाली हो राहिलाय खतरनाक मध्ये. तर इथं खाली हो राहिले, तो पण दाखवणार आहे मी तुम्हाला. थोडा मोठा ब्लॉक होईल पण काही विषय नाही गाईस, पूर्ण बघा. बघू शकता इथं काम चालू आहे आता क्रेशरचं, बघू शकता इथं इथं काम चालू आहे, अजून सुरू नाही झालं तो. तर गाईस इथं पण शाळा आहे, किती पर्यंत आहे रे? किती पर्यंत? तर ही शाळा माझ्या पाठीमागे बघू शकता, तरी सातवी पर्यंत आहे. इथं पुढं फाटा आहे एक, वरखेडवाडी फाटा, दरडवाडी फाटा, दरडवाडी फाटा आहे इकडे. तर इकडेच पुढे मी तुम्हाला रस्ता पण दाखवत आहे. तुम्ही मधून कधी आले तर नक्की या रस्त्याने येऊ शकता. तर गाईस इकडे वरती समशेरपूर आहे, इकडे वरती जायचं असलं तुम्हाला तर इथून स्टँड आहे इथं, तर इथून इकडे जाऊ शकता तुम्ही समशेरपूरकडे. तर आता आपण चाललोय इकडं देवठाण अकोले या ठिकाणी. तर इकडे माझ्या पाठीमागे बघू शकता हा रस्ता तिकडे समशेरपूरकडे जातोय आणि हा देवठाण अकोले इकडे जातोय. तर गाईस बघू आता आपण पुढे देवठाणमध्ये गेल्यावर. तर गाईस सीधा डंपर आलेला आहे, बघू शकता तुम्ही, एवढा धूळ उडत आहे तर त्याला काही कळतच नाही. तर गाईस आपण पुढे आलेलो आहे, तर बघू शकता हा इथून रस्ता जातोय तो सोनेवाडी सिन्नरकडे जातोय, इकडं जातोय हा रस्ता बघू शकता तुम्ही. तर इथं थोडं चौफुल आहे, तर इकडं रस्ता जातोय हा इकडे सिन्नरकडे जातोय. तर गाईस हा रस्ता इकडे सिन्नरकडे जातोय आणि इथून इकडे हा देवठाणा आणि अकोले या ठिकाणी जातोय. तर बघू आता पुढे गेल्यावर. तर गाईस आता आपण देवठाणमध्ये पोहोचणार आहे. तर इथंच पुढे देवठाण आहे, बघू शकता तुम्ही. तर इथं हेच देवठाण आहे गाईस, खतरनाक. तर बघू शकता हे देवठाण गाव आहे. तर गाईस बघू शकता किती गर्दी आहे देवठाणमध्ये, बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी आहे.
अमोल शेठ चाललेला आहे.
हम्म लगीन आहे वाटतं. तर काय इथं लग्न सुद्धा आहे वाटतं. आता बेंजो चालू आहे इथं, डीजे चालू आहे, बेंजो नाही. कुठं चालू आहे पण? इकडे चालू आहे. तर गाईस इकडं मिरवणूक चालू आहे वाटतं. हा. तर इथं मिरवणूक चालू आहे गाईस, चाल ना जाऊ बघायला. तर गाईस आता आम्ही जाणार आहे मिरवणूक बघायला. तर गाईस आम्ही चालू आहे अकोल्यामधून आता इकडं. तर गाईस आता आपण बघू पुढं नाही येत कॉपीराईट. तर गाईस बघू शकता इकडं नवरदेवाची मिरवणूक आहे. आता काय आवाज येणार नाही. तर आम्ही दोन दोघ आहे, काही विषय नाही गाईस.
लग्न राहिलेले हातवर करायचंय. हे ठीक आहे मयूर.
काही जिथून पुढं आता आपण देवठाणच्या पुढे निघालोय. तर आता इथून आपण दुसरा ब्लॉग तुम्ही नक्की बघा. तर आता मी व्हिडिओ बंद करत आहे. तर दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी पूर्ण अकोला दाखवेल, काही विषय नाही गाईस. तर भेटू आपण असेच दुसऱ्या ब्लॉगमध्ये.